पिंपरी चिंचवड महापालिकेनं विनापरवाना अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची धडक कारवाई केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आकाशचिन्ह परवाना विभागानं बहात्तर जणांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केलेत. अनधिकृत होर्डिंगसाठी जागा देणं, अनधिकृत होर्डिंग चालवणं, अनधिकृत होर्डिंगवर जाहिराती दिल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल करण्यात आले. ज्या बहात्तर जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत, शहरातील काही दिग्गज राजकीय पुढाकारांच्या मुलांच्या नावाचा देखील यात समावेश आहे. पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनानं अनधिकृत होर्डिंग कारवाईत प्रताप बारणे, हर्षवर्धन भोईर, यश साने यांच्यासह नामांकित बिल्डरचा समावेश आहे.
आतापर्यंत किती अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई केली आहे सर?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं सर्वप्रथम अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्यात आला आणि या सर्वेमध्ये महानगरपालिकेस एकूण चोवीस अनधिकृत होर्डिंग असल्याचं दिसून आलेलं आहे. हे सर्वच्या सर्व चोवीस होर्डिंग निष्कासित करण्यात आलेले असून या चोवीस होर्डिंगचे जे जाहिरातदार आहेत, त्याचप्रमाणे ज्यांच्या जागेवरती होर्डिंग उभे करण्यात आलेले होतं ते जागा मालक, त्याचप्रमाणे जाहिरात तयार करण्यासाठी ज्या व्यक्तीनं मदत केलेली होती त्यांच्यावर असे एकूण बहात्तर जणांवरती महानगरपालिकेच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
सध्याची स्थिती काय आहे?
सध्या आपण अनधिकृत होर्डिंग आहेत ते निष्कासित केलेले आहेत. आता यापुढे ज्या होर्डिंगला परवानगी देण्यात आलेली आहे त्याच परवानगीच्या प्रमाणे साईजमध्ये होर्डिंग उभारलेले आहेत किंवा नाही याची तपासणी करत आहोत आणि जर परवानगीपेक्षा जादा आकारमानाचे होर्डिंग उभे केलेले असेल तर त्यांना नोटीस देण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.